बघाल तिकडे, हसाल तिकडे, फसाल तिकडे. कालची नको, इकडे या, इकडे बघा, तिकडे कॉफी प्या, इकडे नेक्स्ट कॉफी, ब्रू कॉफी. बघा तिकडे, बघा तिकडे, हसाल.
टेक्नॉलॉजी आहे, टेक्नॉलॉजी आहे.
या इकडे, बघा तिकडे, बघा. असा पांढरा माणूस कुठे भेटणार नाही, कावळा काळा.
आवळा आवळा आवळा.
ते काका मग गुटवळून मेले.
जेवढं 14 एप्रिलला.
चला आलो, चला ग्रामपंचायती, चला या इकडे कचरा गुंडी.
ब्लॉक करतोय ना.
हा, घेतो ना मी. मग स्टार्टिंगला घेईन मी स्टार्टिंग.
कोणाला पाव?
पब्लिक बघ. नमस्कार मित्रांनो, मी अमेय डांगे आणि आपल्या डोंबिवली बीचच्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तुम्हाला मी लास्ट ब्लॉगलाच बोललेलो वाशीच्या याला की आपला आज शो कुठे, तर आपण बसमध्ये काय करताय, सगळे बसमध्ये बस केली, पोरं बाकीचे येत आहेत. तर आपण निघालोय रत्नागिरीला. रत्नागिरीचा राजा आपल्याला दरवर्षी त्याचं विसर्जन असतं, शो असतो आपल्याला. सो यावर्षी आपण निघालोय, 4 वाजलेत सकाळचे. तिथे आपण पोचतो 3 वाजेपर्यंत, आपण पोहोचू 3पर्यंत. आपल्याला 5 वाजता तिथे चालू करायचं आहे. तर तिकडे जाऊन सेटअप बिटअप आता बसमध्ये आहे. असंच आमच्यासोबत लॉगमध्ये राहावा, कारण आता मी वाशीवरून आलो, लेट झालो खूप. तिथे काहीच नाही म्हटलं, मग ओलाने आलो, जाम धावपळ झालेली. जेवण वगैरे आता बनवायला दिलं आहे, ते एक आता पुढे घ्यायचं आहे आपल्याला. सुशांत वगैरे आहे, तर नाश्ता विषय आपले काका आहे, मावे आहे, आजा, शशांक, संकेत, दोघं जण झोपले, संकेत झोपले. त्यांनी एकदम बेड पद्धतशीर, बेड एकदम पद्धतशीर.
सर्वांना चान्स द्या.
आता सुशांत बिशांत त्यांना उचलतो. तर आपण भेटू डायरेक्ट, आपण पुढे भेटू. तुम्ही ब्लॉगमध्ये असे आमच्यासोबत राहा. अजून आपल्याला जेवायचं पण आहे, तर मग कुठे कुठे स्पॉट्स आम्ही हॉल्ट घेऊ, काही तुम्हाला आम्ही कळवत राहील. आणि असंच ब्लॉगमध्ये राहा. खूप यावर्षी मचवायचं आपल्याला. यावर्षी खूप मोठा सेटअप आहे. लास्ट टाइम आपण सिंगल रोटो लावलेला, यावर्षी डबल रोटोचा सेटअप आहे. आणि खूप फरमाईश पण होता रत्नागिरीवाल्यांच्या. लास्ट 2 वर्ष आम्ही वाजवलं, तर ते यावर्षी तर खूप मचवायचं आहे आम्हाला. सो डायरेक्ट भेटू आपण नेक्स्ट स्पॉटला.
सगळे झोपलेत. काय बोलतो आजा?
बेकार बेकार झोप लागली होती.
झोपलेतच ना
दुसरी बाय दुसरी जागा कव्हर केली आजची. काय बोलायचं आता.
सगळे पद्धतशीर एकदम.
त्याचे खाली उतरू जरा.
चल ये शशांक इकडे. ये आशिष, ये आशिष, आशिष उतर जरा, आम्हाला उतरू दे. आशिष झोप नाही आली का?
झोपलेलो जाऊन झोप आली.
कुठे आलोय? अरे आलोय कुठे माहित नाही माहिती.
ते चालू करा रे.
आता जरा चहा वगैरे प्यायलाय. फुल झोप लागली, जाम झोप लागलेली, जाम झोप लागली. आजाने उठवलं मला, नाही तर आम्ही उठलो नसतो. मी पण जाम थकलेलो आम्ही. आता चहा पितो, फ्रेश होतो. भावेश फक्त आम्ही चौघच उतरले, भावेश, अजय, आशिष आणि मी. शशांक पण उतरला तिकडनं. जास्त वेळ नाही आपल्याकडे. चहा पिणार आणि 15-20 मिनिटात निघणार, कारण तिकडे आपल्याला लवकर उचलाय चला चला जायचंय. भेटू डायरेक्ट, चहा पिऊ.
आला का सुचक आला का? गाडी गिरमे नाही जात.
एक चांगला व्ह्यू बघा. शशांक
चाललो रत्नागिरी मचवायला. मचवायला.
कुठे आला
रत्नागिरी,
सुशांत? अरे बॅनर
रत्नागिरी मचवायचंय आम्हाला यावेळेस.
एक सगळे झोपले, सगळे बघा बघा सगळे
दमले दमले.
आता आराम करतायत. संध्याकाळी मज्जा होणार आहे. चिकू वगैरे कुठे बदले?
आज पनवेल सोडला असेल ते.
पनवेल. मग ते लवकर 3 वाजेपर्यंत येतील ते. आपण भेटू डायरेक्ट दुपारी. कुठे अजून आपण स्टॉप घेतला तर आपण तुम्हाला सांगू. सगळे झोपले. आशू माझ्या बाजूलाच झोपला. आशू असं कर आशू. सगळे झोपलेत, आम्ही पण थोडा आराम करू. गाडी आता आम्ही थोडं फ्रेश व्हायला चाललोय. आता इकडं आपला लोकेशन किती रे, अर्धा अर्धा तासावर आहे. तिथे आम्हाला फ्रेश व्हायला काय टाईम नाही भेटणार. मग आता आशिषचं हे गाव आहे, तर आशिष बोलला की इकडे नदी आहे, तर तिथे जरा फ्रेश बिश होऊया, आंघोळ बिंघोळ करतो जरा. हे बघा दादू, चिक्कू, सुशांत, गँग बघ आपली.
पाठवलाय. 8 नंबर आहे ना?
दाखव
आहे का चांगला विचार?
8 नंबर आहे ना तुझा?
बघू जरा. आता हे फुल ऍडव्हेंचर आहे, फुल आहे. नाही चांगलं आहे रे, चांगलं आहे, या फुल ऍडव्हेंचर आहे.
ते बघ.
चांगलंय चांगलंय.
खतरनाक खतरनाक.
चांगलंय चांगलंय.
ब्लॉग मध्ये येणार आहे.
चांगलंय. डायरेक्ट जाऊ नका, खोल आहे. हे विनय आहे, मी आलो आणि चुकीच्या साईडला आणलं. तिकडे गेलो पाहिजे होतं ते बघ.
मॅन वर्सेस वाईल्ड.
ही यार अरे तिकडे गेलो पाहिजे होतं.
मग तिकडेच जात होतो मी.
हा ना.
ते बघ ना तिकडे, ते बघ, ते बघ.
हा तेच सांगतो, त्या साईडला गेलो पाहिजे होतो.
ए ए, तिथे खडी आहे.
ए ए, इकडे जाऊया, इकडे खडी आहे.
खडक कुठे? आंघोळ कुठे करणार?
आंघोळ इथं करा पण चिखल बघ किती आहे पण.
अरे तिथे खडी आहे.
अरे बापरे.
हॉटेलला तिथे 800 रुपये गेले बा आता. टीसीने पकडलं.
काय नाही सूरजला ना सूरज आणि मग त्यांना वाटतं ना रे. थांब ना एक मिनिट. अरे काय एक रे बेंच. सॉरी सॉरी, काय सॉरी काय झालं ना.
हा प्रोटीन खायला लागलाय का मला वाटतंय.
अरे हवा काढला परत.
चला चला फटाफट आहे.
अरे असं करतो आडवा.
आंघोळ करा फटाफट.
तरी बाबा.
कुठे चाललंय? तिकडे.
2,000 years later.
तर आता आम्ही आलोय, पोचलोय आम्ही इकडे रत्नागिरीला. पाय भाजतायत भरपूर. आमची पोरं आता सामान काढतायत सगळे. हे बघा, वरती दादू चढलाय, आशू आहे वरती, अमय आहे.
आडवा रे, शूट आडवा घेतात ब्लॉग मध्ये.
ते सगळे सामान काढतात आमची वरती पोरं आता.
इथं बघ.
आणि काहीतरी ते ओढतायत.
गोडवा लागला नामाचा रे तुझ्या, गोडवा लागला नामाचा रे तुझ्या, गेलो रंगून मी, ऐसा महिमा तुझ.
ब्रेक घेतलाय, ब्रेक ब्रेकला फुल क्राऊड आहे, फुल क्राऊड मचवलंय आज. एवढी तुफान गर्दी आहे ना, तुफान गर्दी. तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसेल, जाम गर्दी आहे, जाम गर्दी. केवढी गर्दी आहे, जास्त गर्दी आहे का? आज संजू आला नाहीये, आज ऋषी हातगाडी ढकलतोय. हे फोनवर जात रे. तर 5 मिनिटात फोन करतो, डायरेक्ट पॅकअप झालं. ए 4000 घ्या युनिट भेटेल, दोन 4000ला 2 युनिट भेटेल. बघ काय काय आहे का, देतोय का? अरे तू काय बोलतो? काय कुठे हन्म्या कुठे आहे? त्याला तर घ्यायचंय मला. पॅकअप झालंय, पॅकअप. 10 वाजले, आम्हाला 10 वाजेवर परमिशन होती. मागे बघू शकता फुल तिकडे डीजे चालू आहे, किती पण आले आणि इकडे फुल LED lights वगैरे. माझे भाऊ बंधू आहे तिथे, सर्वेश पांगरे, सचिन, संचित, अभ्या कुठे गेला अभ्या? दिनू पण आलाय, शंभू नाही, शंभू दाखवले गेलाय. तर डायरेक्ट पॅकअप करताना भेटतो आता, बस बीस वगैरे बोलवतो.
एक नंबर ऑर्गन वाजवणारा म्युझिक आणि तुमचे तोडे आपला
Thank you so much. असा सपोर्ट आम्हाला करत राहा. नेक्स्ट इयर पण आम्ही येणारच आहे.
बाबा डोंबिवलीवाले फिक्स आहेत. मावलंग्यात तुम्ही ऑर्डर मारली होती, कोण होता माहित नाही, तुम्ही होतात का काय होतात, ते माझ्याकडे भेळ वगैरे खायला आले होते
हो, यस यस,
म्हणून त्याला मी विचारलं होतं, ते त्याच्या लक्षात आलं नाही. पण तुमची मी वाद्या बघितलं, मला त्यांनी बोलवलं होतं, पण मला तेवढं एवढं लांब जायला मला अगदी म्हणजे कठीण.
हा,
तेव्हा तुमचं इन्स्ट्रुमेंट जे काय असेल इलेक्ट्रॉनिक, त्याची तुम्ही काळजी घ्या.
ओके ओके.
ठीक आहे, धन्यवाद काका, आम्हाला एवढा सपोर्ट केला.
बाबा भाट्यातला आहे, 50 रुपये तास पूर्वीचा.
ग्रेट.
फक्त
शकता की काका एक होते, ते फुल म्हणजे आधी खूप बँजो वाजवायचे. ते बोलते की 50 रुपये तास पहिलं होता.
50 रुपये तास.
म्हणजे कलाकारांनी सुरुवात कुठे केलेली आणि आज आपण आज या पिढीने आम्ही काय करतो.
आपलातून इन्स्ट्रुमेंट तुमचं
काकांना खूप आवडले, ते बोलते की अफलातून केलं, एकदम अफलातून मचवलंय.
तू जे हे केलं
डायरेक्ट बस येणार, बस मध्ये भेटू आपण. सामान विमान जरा दादू कामं करतो. पोरं तिकडे.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात.
हाय फॅमिली. काय बघ व्ह्यू. होय होय होय, खतरनाक. नाही झालं सगळं संपलं. संख्या आम्हाला भेटला शॉर्ट. निरोप घ्यायचा होता खाली खाली पूर्णच घेणार. आता आरती होईल ना? काय बोलतो, भारीच आहे. मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. आता माझी दरवर्षीप्रमाणे हाही आमचा गणपती हंगाम संपलेला आहे 2024चा. सगळे व्लॉग तुम्ही अपलोड केलेत, तुम्ही या व्लॉगचा आस्वाद घ्या, तुम्ही पूर्ण बघा तो व्लॉग, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि इंस्टाग्रामवरही आम्हाला फॉलो करा. असाच सपोर्ट आम्हाला करत राहा. मी तुम्हाला डेली बोलतो की असा सपोर्ट आम्हाला करत राहा. आणि आपले काही जयेश आपले भाऊ दोन कलाकार बीट्स आलेत, त्यांनाही असाच सपोर्ट करा, त्यांच्या नावात पण कलाकार आहे. सो आता घेतो निरोप तुमचा पण आणि आम्ही बाप्पाचा पण निरोप घेतलाय. 2024चा हंगाम गेलाय, 2025 अजून काहीतरी नवीन तुम्हाला बघायला भेटेल. ही माझी पण इच्छा आहे आणि तुमची पण. आता म्हणजे माझे हे वाढले असेल एक्सपेक्टेशन, तुमचे एक्सपेक्टेशन वाढले असेल की आम्ही तुम्हाला नवीन काय दाखवू. तर आम्हाला एक मोठा टास्क आहे. 25 ठीक आहे, आता निघालो आम्ही, आता जेवायचं बाकी आहे. विनय मागे आज मचवलंय बाई एकदम रत्नागिरी. आणि आता तो एक शूट घेतलाय मी, तो तुम्ही बघा एकदम भारी आहे. तो आम्हाला आत्तापर्यंत जेवढे पण मंडळ आम्ही वाजवले त्या एकाच मंडळात मला तो शूट घेता आला, चांगला आहे तो. डायरेक्ट भेटू आपण जेवायला आता. ओके करा पोरांनो.
Bye bye.
हा तुझा मी या दादू बाय. हा या.